शर्यत सुरू झाली जोशात, जल्लोषात आणि जिद्दीच्या टोकावरती. पण एका क्षणात सगळं थांबलं. तलावाच्या पाण्यामध्ये गडगडली ती फक्त बैलगाडी नव्हती, गडगडलं ते एका शेतकऱ्याचं स्वप्न, एका जीवाभावाचं नातं आणि आयुष्यभराचं प्रेम. तर त्याचं झालं असं, सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातल्या गव्हाण गावात यात्रेच्या उत्सवात रंगलेली बैलगाडी शर्यत एका क्षणात शोकांतिका झाली. शर्यतीच्या त्या उंचवल्या क्षणामध्ये एका बैलगाडी मालकाचा त्याच्या बैलावरचा ताबा सुटला आणि थेट बैलगाडी सुमारे तीस फूट खोल असलेल्या साठवण तलावामध्ये जाऊन कोसळली. पाण्यामध्ये गाडी सकट गेली ती बैलजोडी बाहेर यायच्या आधीच त्यांच्या गळ्यातल्या कासऱ्यामधून सुटू शकली नाही. त्या लोखंड्या सापट्या ज्या शर्यतीचं शौर्य दाखवायच्या, त्याच सापट्या त्यांच्या गळ्यातला मृत्यूचा फास बनला. बैलगाडा शर्यत जिथे विजयासाठी शर्यतीचा खेळ चालतो, तिथेच दोन जीवांचं असं जाणं या संपूर्ण प्रकरणाने संपूर्ण गाव हादरून गेले. कारण कोण म्हणतं बैल फक्त प्राणी असतो, जर शेतकऱ्याच्या नजरेतून बघितलं तर तो असतो त्याचा पाखऱ्या, ज्याच्यासाठी जीवानं जीव वेचला होता. आणि आज त्या गावांच्या तलावामध्ये दोन पाखऱ्यांनी आपला शेवटचा श्वास घेतला. अशातच समाजाकडून प्रश्न विचारले जात आहे की या शर्यतीसाठी जबाबदार कोण आणि याची जबाबदारी कोण घेणार? प्रशिक्षण, सुरक्षितता आणि नियंत्रणाशिवाय जर जीव जात असतील तर हा खेळ म्हणायचा की शाप? बैलाबरोबर धावणारा शेतकरी त्याच्या जीवासारखा बैलांवरती प्रेम करतो, पण आज त्याच्याच डोळ्यात देखत त्याचं सर्वस्व पाण्यामध्ये गेलं. या दुर्घटनेनंतर गव्हाण गावात शोककळा पसरली आहे. बैलगाडा मालकासह उपस्थित सर्वांच्या डोळ्यात पाणी दिसलं, कारण ही शर्यत फक्त रद्द नाही झाली, तर ही शर्यत एका शेतकऱ्याच्या मनात कायमची बंद झाली. गाड्या पुन्हा धावतील, पण ही दोन जीवांची जोडी, ही बैल जोडी शर्यतीच्या पाण्यामध्ये आपलं अख्खं आयुष्य घेऊन निघून गेली. मित्र, या संपूर्ण प्रकरणामध्ये आपलं मत काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढे बघण्यासाठी आपला युट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत काळजी घ्या. जय महाराष्ट्र.